नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग पस्तीस, बोधिसत्वाचे धार्मिक जीवन. भंते नागसेन, धर्माची स्तुती करताना धार्मिक विषयासंबंधाने भगवान बुद्धांनी म्हटले आहे की बोधिसत्वाचे माता-पिता आधीच ठरलेले असतात. कोणत्या वृक्षाखाली ते बुद्धत्व प्राप्त करतील, त्यांचे प्रमुख शिष्य कोण असतील, त्यांचा पुत्र कोण हे आणि कोण भिक्षू मनोभावे त्यांची सेवा करील हे सुद्धा आधीच ठरलेले असते. तसेच तुम्ही लोक तर असे देखील म्हणता की तुषित लोकात वास्तव्य करीत असतानाच बोधिसत्व मोठमोठ्या आठ गोष्टी पाहून घेतात. एक, मनुष्यलोकी जन्म घेण्याकरिता योग्य समय कोणता? दोन, कोणत्या विद्वा विद्वात जन्म घ्यावा लागेल? तीन, कोणत्या स्थळी जन्म घ्यावा लागेल? चार, कोणत्या कुळात जन्म घ्यावा लागेल? पाच, कोण माता असेल? सहा, किती काळ गर्भात राहावे लागेल? सात, कोणत्या महिन्यात जन्म होईल? आणि आठ, घर सोडून केव्हा जावे लागेल हे देखील आधीच पाहून घेतात. भंते नागसेन, जोपर्यंत ज्ञान परिपक्व होत नाही तोपर्यंत अशा तऱ्हेच्या काहीच बाबी समजता येत नाहीत. परंतु ज्ञान परिपक्व मात्र एका क्षणाचाही उशीर लागत नाही. ज्ञान परिपक्व झाल्यावर समजून घ्यावयास कठीण पडेल अशी कोणतीही बाब शिल्लक राहत नाही. तेव्हा मी कोणत्या समयी जन्म घेईन असा समय पाहण्याची त्यांना आवश्यकताच काय? ज्ञान परिपक्व झाल्याशिवाय तर काहीच समजून घेता येत नाही. आणि ज्ञान परिपक्व झाले की नाही हे समजून घेण्याकरिता क्षणाचाही उशीर लागत नाही. तेव्हा मी कोणत्या कुळात जन्म घेईल असे त्यांना कुळ पाहण्याची आवश्यकताच काय? भंते, बोधिसत्वाचे माता-पिता पूर्वीच ठरलेले असतात, तर मग मला कोणत्या कुळात जन्म घ्यावायचा आहे असे ते कुळ पाहतात ही गोष्ट साफ खोटी ठरते. आणि खरोखरच जर ते मला कोणत्या कुळात जन्म घ्यावयाचा आहे हे प्रत्यक्ष पाहत असतील तर त्यांचे माता-पिता पूर्वीच ठरलेले असतात ही बाब खोटी ठरते.
ही सुद्धा एक दुविधा आपणासमोर ठेवीत आहे. तेव्हा या कोड्याचे निराकरण करावे. महाराज, बोधिसत्वाचे माता-पिता आधीच ठरलेले असतात, हे अगदी सत्य आहे. त्याचप्रमाणे हे सुद्धा सत्य आहे की बोधिसत्व तुषित देवलोकात वास्तव्य करीत असता कोणत्या कुळात जन्म घ्यावयाचा आहे, ते कोणते कुळ आहे, त्यांचे माता-पिता क्षत्रिय कुळातील असणार की नाही, ब्राह्मण कुळातील, याप्रमाणे ते त्या कुळास पाहत असतात. महाराज, आठ बाबींचा त्या घडण्यापूर्वीच विचार केला पाहिजे. त्या आठ बाबी कोणत्या बरे? व्यापाराने घ्यावयाचा असेल तो माल आधीच पाहून ठेवला पाहिजे. हत्तीने पाऊल टाकण्यापूर्वीच आपला आपल्या पुढची जमीन सोंडेने साफसूफ करून घ्यावयास पाहिजे. गाडीवानास अनोळखी नदी पार करावयाची असल्यास कोठून आपल्या गाड्या जाऊ शकतील हे पूर्वीच पाहून ठेवावयास पाहिजे. नावाड्यास आपली नाव किनाऱ्यालगत लावण्यापूर्वीच किनारा निरखून घ्यावयास पाहिजे. त्यानंतर आपली नाव किनाऱ्यास लावली पाहिजे. वैद्याने चिकित्सा सुरू करण्यापूर्वीच रोग्याचे वय पाहिले पाहिजे. भोजन करण्यापूर्वीच भिक्षूने सूर्य किती वर आला ते पाहिले पाहिजे आणि बोधिसत्वाला आपणास जन्म घ्यावयाचा आहे ते कुळ कोणते ते आधीच पाहून घ्यावयास पाहिजे. महाराज, ह्या बाबी त्या घडण्यापूर्वीच पाहून घ्यायच्या असतात. ठीक आहे भंते, अगदी बरोबर. या बाबतीत मी अगदी सहमत आहे. मैत्री भावनेचे फळ. भंते नागसेन, भगवंत म्हणतात, हे भिक्षूंनो, चित्ताला विमुक्त करणाऱ्या मैत्री भावनेनुसार आचरण करीत असता त्याचे चिंतन करीत राहिल्याने, तिचा सतत अभ्यास करीत राहिल्याने, आपल्या मनात तिचा विस्तार होऊ दिल्याने, तिलाच मुख्य आधार मानल्याचे, तिचे अनुष्ठान केल्याने, तिला योग्य रीतीने आत्मसात केल्याने आणि तिच्या भावनेत पूर्णतः रममाण झाल्याने अकरा प्रकारचे फळ प्राप्त होऊ शकते. ते असे: सुखाने झोप येते, उत्साहपूर्वक जाग येते, वाईट स्वप्न पडत नाहीत, इतर मनुष्यांशी मैत्री जडते, अमनुष्यही मैत्री घ मैत्री घडून येते, देवता त्यांचे रक्षण करतात, अग्नी, विष किंवा हत्यामुळे त्याला काहीच हानी पोहोचत नाही, तात्काळ चित्त स्थिर होऊन समाधी लाभते.
त्याला नेहमी प्रसन्नता लाभते. न घाबरता प्रसन्नतापूर्वक मृत्यू पावतो आणि तो अर्हत पदापर्यंत पोहोचू शकला नाही तरी तो निश्चितच ब्रह्मलोकात जन्मग्रहण करतो. तथापि तुम्ही लोक आपल्या उपदेशात सांगत असता की सामकुमार मैत्री भावनेने चिंतन करीत हरणासोबत वनात विचरण करीत असे. एके दिवशी पिल्लियक नावाचा राजाचा विषात बुडालेला बाण लागून तो मूर्छित होऊन खाली पडला. भंते, जर भगवंताने खरोखर मैत्री भावनेचे असे फळ सांगितले असतील तर मैत्री भावनेचे चिंतन करणारा सामकुवर विषात बुडालेला बाण लागून मूर्छित पडला होता असे म्हणणे खोटे ठरते. आणि सामकुमार जर मैत्री भावनेचे चिंतन करीत वनात फिरत असता बाण लागून मूर्छित पडला हे यथार्थ सत्य असेल तर मैत्री भावनेची फळे तथागताने सांगितले असे म्हणणे खोटे ठरते. हा सुद्धा एक गुंतावळा अत्यंत सूक्ष्म व गंभीर आहे. चांगल्या चांगल्या बुद्धिवंताच्याही अंगाला हा प्रश्न ऐकून घाम सुटतो. तेव्हा हा प्रश्न आपणासमोर मी ठेवीत आहे. हा अतिशय गुंतागुंतीचा प्रश्नाची आपण उकल करून सांगा, जेणेकरून भविष्यातील बौद्ध भिक्षूंना स्पष्टपणे समजून घेण्याकरिता दृष्टीलाभ होईल. महाराज, मैत्री भावनेची फळे भगवंतांनीच सांगितले हेही खरे आहे आणि सामकुवर मैत्री भावनेचे चिंतन करीत असता बाण लागून तो मूर्छित पडला हेही खरे आहे. महाराज, अशी गोष्ट घडून येण्याचे एक कारण आहे, ते कोणते बरे? महाराज, वर सांगितलेले गुण एखाद्या मनुष्याचे नाहीत, तर ते मैत्री भावनेचे आहेत. महाराज, त्यावेळी घडे भरभरून पाणी ओतणारा सामकुवार मैत्री भावनेचे चिंतन करीत नव्हता. महाराज, ज्यावेळी मैत्री भावना माणसाच्या मनात ओतप्रोत भरली असते त्यावेळी अग्नी, विष किंवा हत्याराचा त्याचेवर कसलाही परिणाम होत नाही. महाराज, अशा अवस्थेत जर कोणी एखादा मनुष्य त्याचेवर दुष्ट हेतूने चाल करून आला तर त्याच्याकडे त्याला पाहण्याची सुद्धा हिंमत होणार नाही आणि त्याचे काही बरे वाईट करण्याची त्या दुष्ट मनुष्याला संधी सुद्धा लाभणार नाही. महाराज, वर सांगितलेले गुण एखाद्या मनुष्याचे नसून ते मैत्री भावनेचे आहेत.
कोणी एखादा लढवय्या सैनिक अभेद्य जाळीदार कवच अंगात घालून रणमैदानात उतरतो तेव्हा त्याचेवर कितीही बाण मारले तरी ते सर्व कवचाला लागून खाली पडतात. त्यामुळे त्या सैनिकाचे काही एक बिघडत नाही. तेव्हा हा गुण त्या सैनिकाचा समजला जाणार नाही, तर हा गुण त्याने अभेद्य कवचाचाच होय. महाराज, त्याचप्रमाणे हे गुण त्या व्यक्तीचे नसून मैत्री भावनेचे आहेत. ज्यावेळी कोणी मनुष्य मैत्री भावनेत रमून गेलेला असतो त्यावेळी त्याचे अग्नी, विष किंवा तीक्ष्ण हत्यार सुद्धा काही एक बिघडवू शकत नाही. आणि दुष्ट विचाराने कोणी एखाद्या त्याचेवर चाल करून आलाच तर त्या मैत्री भावनेच्या चिंतनात मग्न असलेल्या व्यक्तीकडे पाहण्याची हिंमत सुद्धा होणे शक्य नाही. तर त्याचे काही बरे वाईट करणे तर दूरच राहिले. महाराज, हे गुण व्यक्तीचे नसून त्या मैत्री भावनेचे होत असे समजले पाहिजे. भंते नागसेन, आश्चर्य आहे, अद्भुत आहे. आता मला समजले की सर्वच प्रकारच्या पाप नाशाकरिता मैत्री भावना आवश्यक आहे. मैत्री भावनेने समस्त पुण्याचा लाभ होतो. भंते नागसेन, जे कोणी कल्याण मार्गी किंवा अधोगतीच्या मार्गाला लागले असतील त्या सर्वांच्या प्रती मैत्री भावना केली पाहिजे. एवढेच नव्हे तर या जगात जेवढे काही प्राणी आहेत त्या सर्व प्राण्यांचा प्राण्यांच्या प्रती मैत्री भावनेची फळे वाटून दिली पाहिजे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.